Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर विभागाचे प्रमुख शूरवीर बहिर्जी नाईक यांचा अचाट पराक्रम डोळ्यासमोर उभा राहिल्यावर मन, मनगट आणि मेंदू पेटून उठतो. प्रचंड अशी शक्ती आणि युक्ती लाभलेल्या या शूरवीराचा देह बाणूरगडावर ठेवल्यावर बाणूरगड त्यांच्या सबंध आयुष्यातील पराक्रमाची साक्ष देणारे पवित्र ठिकाण झाले आहे. पण राजकीय नेत्यांना मात्र या पवित्र ठिकाणाचे भव्य दिव्य स्मारक करावे असे वाटले नाही. त्यांचा इतिहास लुप्त होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना एम एम ग्रुपच्या एम एम नानांनी आक्रमक भूमिका घेत प्रसंगी राजकीय नेत्यांनाही अंगावर घेत बाणूरगडावरचे स्मारक भव्य दिव्य झालेच पाहिजे यासाठी कंबर कसली आणि बाणूरगडावर अनेक राजकीय नेत्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेतले. मोठ्या संख्येने शूरवीर बहिर्जी नाईक यांच्यावर प्रेम करणारे सैनिक त्वेषाने आले आणि बाणूरगडाचा नूर बदलू लागला. बाणूरगड हे ठिकाण शुक्राचार्याजवळ असल्याने शुक्राचार्याला येणारा प्रत्येकजण आता बाणूरगडला जाऊ लागला तो तिथे झालेल्या विकासामुळेच. रस्ते, तटबंदी, कमान, पिण्याचे पाणी आदी सुविधा झाल्या आहेत. एम एम ग्रुपच्या माध्यमातून लवकरच शूरवीर बहिर्जी नाईक यांचा संपूर्ण इतिहास समजावा यासाठी माहिती फलकही लावला जाणार आहे. संपूर्ण भारतभर त्यांनी स्वराज्यासाठी वेश बदलून हेरगिरी केली. अशा या व्यक्तिमत्वाचा शेवट या बाणूरगडावर झाल्याने या पवित्र गडाला आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि याच पवित्र गडावर रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रत्येकाने हिंदवी स्वराज्याच्या गुप्तहेर प्रमुखाला म्हणजे शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या पराक्रम स्मृतिदिन सोहळ्यास हजर राहावे असे आवाहन अंकुशराव मंडले एम एम ग्रुप यांनी केले आहे. त्यामुळे ज्यांच्या रक्तात छत्रपती आहेत, शूरवीर बहिर्जी नाईक आहेत, तो प्रत्येकजण प्रचंड उत्साहाने या सोहळ्यास उपस्थित राहणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
जय मल्हार. सन्मान्य श्री मोहनराव मदने एम एम नाना यांच्या आदेशानुसार सालाबादप्रमाणे रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता शूरवीर बहिर्जी नाईक, गुप्तहेर प्रमुख, स्वराज्याच्या कोहिनूर हिरा यांचा पराक्रम स्मृती दिन सोहळा 18 ऑगस्ट रोजी सन्माननीय श्री मोहनराव मदने एम एम नाना व Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कैलासवासी अनिलभाऊ बाबर यांचे सुपुत्र युवा नेते सुहासभैया बाबर या दोघांच्या अध्यक्षतेखाली सदर सोहळा पार पडणार आहे. तरी या सोहळ्यासाठी एम एम ग्रुपचे सर्व पदाधिकारी व बहुजन समाज बांधव आपण सर्वांनी रविवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता बांदुरगड या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं निमंत्रण मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. जय मल्हार.